नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी Atharv Gunthe तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कुडाळ तालुक्यातील मुळदे गावामध्ये आलोत. मुंबई-गोवा हायवे पासून अगदी पाच किलोमीटर अंतरावर आपण एक नवीन वीस पॉईंट पन्नास गुंठ्याची प्रॉपर्टी घेऊन आलोत. वर्ग एकचा Agriculture Plot आहे, बघणार आहोत आपण कसा आहे तो. तर आता आपण बघितलं, मी जिथे उभा आहे ह्या बाजून पुढे आपण बघितलं तर आपला ग्रामपंचायतला लागलेला सव्वीस नंबरचा अधिकृत रस्ता आपल्याला मिळतोय. पूर्ण रस्त्याच्या बाजूने आपल्याला लाईटचं कनेक्शन आलेलं दिसतंय. तर बघूया आपण हा प्लॉट. ह्या बाजूला आपला हा प्लॉट आहे. पूर्णपणे आजूबाजूला वस्ती झालेली आपल्याला दिसतेय. तर आपण आता बघायला सुरू करणार आहोत आपला प्लॉट कसा आहे तो. तर आपण प्लॉटमध्ये एंट्री केलेली आहे. ह्या बाजूला आपण जर बघितलं तर आपला त्यातला तेरा गुंठे जो प्लॉट आहे त्याला फेन्सिंग केलेलाच आहे आपण बघतोय. तसंच ह्या समोरच्या बाजूला तिकडे बघितलं तर कोपऱ्याला जे नारळाचं झाड आहे त्याच्या बाजूला आपली हद्द आहे. त्या लाईनने सरळ आपण जर पुढे आलं, खाली बघितलं तर खालीपर्यंत आपल्या तेरा गुंठे प्लॉटला फेन्सिंग आहे. उर्वरित प्लॉट आपल्याला नीस मारलेले आहेत त्या प्लॉटला. पूर्णपणे डेव्हलप प्लॉट आहे आपण बघतोय. ह्याच्यात एक तुम्हाला पंधरा सोळा काजूची इकडे आपल्याला लाईनमध्ये झाडं लावलेली दिसत आहेत. तशीच पुढे पण आपल्याला काजूची झाडं आहेत, आंब्याची पण दोन तीन कलमं आहेत. आणि त्या बाजूला आपण जर बघितलं तर आपल्याला चार पाच नारळाची पण झाडं बघायला मिळतील.
लाईटची जर सोय म्हणायला गेलात तर आपल्या जागेपर्यंत पोल आलेलाच आहे, त्याच्यामुळे लाईटचं कनेक्शन घ्यायला आपल्याला कोणतीच अडचण येणार नाहीये. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाणी, ते पण आपण बघणार आहोत. पाण्यासाठी आपल्या प्लॉटमध्ये स्वतंत्र विहीर आहे, त्याच्यामुळे आपल्याला चोवीस तास पाण्याची इथे सोय आहे. तसंच एक शेतघर पण आपल्या प्रॉपर्टीमध्ये आहे. घर नंबर मिळालेलाच आहे या प्लॉटला, त्याच्यामुळे आपण आपलं कोकणी घर किंवा फार्म हाऊस निश्चित बांधू शकता. तर आपण फ्रंटने प्लॉट बघत आलोत. मगाशी म्हटलं तरी आपल्या प्लॉटमध्ये स्वतंत्र पाण्यासाठी जागा मालकांनी विहीर केलेली आहे आणि पाणी आपण बघतोय, मुबलक पाणी आपल्याला दिसतंय इथे. आणि मागे बघितलं तर एक छोटं शेतघर टाईप बांधलेलंच आहे आणि त्याला घर नंबर पडलेला आहे. म्हणजे भविष्यात आपण जर इथे फार्म हाऊस किंवा कोकणी वाडी कोकणी घर बांधणार असाल तर निश्चित आपल्याला हा उपयोगी ठरणार आहे. तर ते पण बघूया कसं आहे. एक छोटा रूमच आहे पूर्ण केलेला, चांगल्या प्रकारचं शेतघर आपल्याला केलेलं दिसतंय. तर आता प्लॉटच्या मागच्या बाजूला आपण जाऊया. आपण बघतोय प्लॉटच्या मागच्या बाजूला आलोय. पूर्ण आपल्याला तेरा गुंठ्याला फेन्सिंग दिसतंय या लाईनने. तिथे पण आपली काही काजूची कलमं आपल्याला दिसतात. त्याच लाईनने सरळ पुढे बघितलं तर आपला सात गुंठ्याचा तो प्लॉट आहे त्या बाजूला, तिथे फक्त आपले नीस मारलेले आहेत. आणि मध्ये जर आपण बघितलं तर तिथे आपल्याला नॅचरल पावसाचे एक व्हाळ आहे, म्हणजे त्याला एक चार महिनेच पाणी असतं, त्याचा पण एक आपण उपयोग करू शकतो. तर अशी पूर्ण ही वाडी वस्तीत आणि प्रॉपर कोकणी फील देणारी आपली ही कोकणी वाडी टाईप प्रॉपर्टी आहे. तर इथनं आपल्याला जर जवळची ठिकाणं विचारात गेलात तर कुडाळची बाजारपेठ अगदी आपल्याला सात किलोमीटर आहे. मुंबई गोवा हायवे आपल्याला पाच किलोमीटरवर उपलब्ध आहे. तर आता आपण पुन्हा एकदा प्लॉट कसा आहे तो बघूयाच.
तर आपण हा पूर्ण वीस पॉईंट पन्नास गुंठ्याचा प्लॉट आपण बघितला आहे. ह्याच्यात आपल्याला काजूची काही कलमं आहेत, आंब्याची पण आपल्याला काही कलमं आहेत, नारळाची पण किरकोळ काही झाडं आपण बघितली आहेत. तर अजून आपण ह्याच्यात विविध प्रकारच्या झाडांची लागवड करू शकतो. पाण्याच्या सोयीसाठी आपली स्वतंत्र विहीर आहे. लाईट कनेक्शन आपल्या प्लॉटपर्यंत आलेलंच आहे. तसंच ह्या प्लॉटपासून जवळची ठिकाणं मी आपल्याला मगाशी सांगितलीच आहेत. आणि ह्याची जी अपेक्षित किंमत आहे ती अगदी जागा मालकांनी कोट केली आहे बत्तीस लाख, थोडीफार नक्की निगोशिएबल आहे. आणि या प्लॉटच्या कागदपत्रांची स्थिती म्हणाल तर तेरा गुंठ्याचा आपला एक सातबारा आहे आणि दुसरा आपला एक साडेसात गुंठ्याचा सातबारा आहे. असे दोन सातबारे आहेत. त्यामुळे आपल्याला पूर्णच प्लॉट हा घ्यावा लागणार आहे. सात साधारण वीस पॉईंट पन्नास गुंठ्याचा पूर्ण प्लॉट आपल्याला खरेदी करावा लागणार आहे. पैकी आपला जो तेरा गुंठ्याचा प्लॉट आहे त्याची खातेफोड झालेली नाही आहे, त्याच्यामुळे ह्याची नोंद आपण घ्यावी. आणि अधिक माहिती जर आपल्याला ह्याच्याबद्दल चर्चा करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून अधिक माहिती मिळवू शकता. तसंच महत्त्वाची सूचना म्हणजे हा वर्ग एक ॲग्रिकल्चर प्लॉट असल्यामुळे आपल्याला शेतकरी दाखला अत्यंत गरजेचा आहे हा प्लॉट खरेदी करण्यासाठी. तर ह्या प्लॉटची अधिक माहिती आपल्याला हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. तसंच आराधना प्रॉपर्टी आमचा यूट्यूब चॅनेल आहे, त्याला जॉईंट व्हा, म्हणजे आपल्याला कोकणातल्या विविध प्रॉपर्टीचे अपडेट वेळोवेळी मिळत राहतील. तसेच आपला आराधना प्रॉपर्टी म्हणून फेसबुक पेज आहे, इंस्टाग्राम पेज आहे, त्याला पण तुम्ही जॉईंट व्हा, फॉलो करा, म्हणजे आपल्याला कोकणातल्या प्रॉपर्टी वेळोवेळी दिसत राहतील. धन्यवाद.